सगळे संचालक मंडळ माईक जवळ येऊन सभा मंजूर म्हणतायत विषय पत्रिका वाचून. ही यशवंत सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सभा, ज्याच्यामध्ये रिटून विषय मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हे वरती स्टेजवर आपण बघा, संचालक मंडळ आहे सगळं आणि त्यांचे समर्थक खालून मंजूर म्हणायला आणि इतर सभासदांना परवानगी नाही, कुठल्याही विषयावर चर्चा नाही. जमीन बळकावू पाहणाऱ्यांचा यशवंत बचाव, यशवंत बचाव. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. जनरल मीटिंग गुंडाळणाऱ्या संचालक मंडळाचा, वार्षिक सभा गुंडाळणाऱ्या संचालक मंडळाचा, हुकुमशाही करणाऱ्या संचालक मंडळाचा, जमिनीवर डोळा असलेल्या संचालक मंडळाचा, कारखान्यावर भ्रष्टाचार करणाऱ्या संचालक मंडळाचा, बेकायदेशीर कारभार करणाऱ्या संचालक मंडळाचा. पुण्याजवळील यशवंत सहकारी साखर कारखाना थेऊर येथे आहे. हा कारखाना जवळपास चौदा वर्षे झाली बंद अवस्थेत आहे. तत्कालीन संचालक मंडळाच्या गैरकारभार आणि गैरव्यवहारामुळे बंद काढलेला कारखाना कर्जबाजारी अवस्थेत गेला. या साखर कारखान्याच्या त्यावेळच्या संचालकांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले. त्यांच्याकडनं चौदा कोटी रुपयाची वसुली झाली. मात्र सरकार बदलल्यानंतर दोन हजार पंधराला तत्कालीन सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्या वसुलीवर चौदा कोटीच्या स्थगिती दिली आणि दोषी संचालकांना अभय दिलं. आजपर्यंत ती स्थगिती कायम आहे. काल काही दिवसापूर्वी संचालक मंडळ त्या ठिकाणी निवडून आलेलं आहे. मधल्या काळात प्रशासक तिथे नेमलेला होता, परंतु गेले दहा महिने झालं तिथे जे संचालक मंडळ निवडून आले त्याच्यात सुभाष चंद्रकांत जगताप हे त्या कारखान्याचे चेअरमन आहेत आणि हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक असलेले त्यांचे सख्खे थोरले बंधू प्रकाश चंद्रकांत जगताप या दोन्ही भावांनी काल प्लॅनिंग करून संचालक मंडळाने जी काय वार्षिक सभा सर्वसाधारण सभा कारखान्याची बोलवली होती, सभासदांना विश्वासात न घेता केवळ विषय पत्रिकेचं वाचन केलं आणि आपल्या हस्तकांकरवी ती सभा मंजूर मंजूर म्हणून बारा तेरा विषय त्या ठिकाणी मंजूर म्हणून घोषित केले, ज्याच्यामध्ये कारखान्याची शंभर एकरी ज एकर जमीन मार्केट कमिटीला देण्याचा प्रस्ताव आहे, त्याचबरोबर कारखान्याचं नाव बदलण्याचा प्रस्ताव आहे. असे सगळे मनमानी पद्धतीने ठराव करून मनमानी पद्धतीने मंजूर करून घेतले, ज्याच्यामध्ये सभासदांचं म्हणणं ऐकलं गेलं नाही. पाच ते दहा मिनिटांमध्ये सभा गुंडाळली. याला हे दोन्ही बंधू, एक बाजार समितीला जमीन द्यायची, एक कारखान्याचा चेअरमन, या दोन्ही बंधूंनी हा खेळ कोणाच्या आशीर्वादाने केला आहे, यांना कोणत्या आमदारांची साथ आहे, कोणत्या खासदारांची साथ आहे, कोणत्या मंत्र्यांची साथ आहे, हा प्रश्न सभासदांना पडलेला आहे. सभासदांना विश्वासात न घेता कालची जनरल मीटिंग त्यांनी अक्षरशः गुंडाळलेली आहे. याचा आम्ही निषेध करतोय. मी त्या कारखान्याचा सभासद आहे. त्या कारखान्याच्या सभासदांच्या वतीने आम्ही लवकरच हायकोर्टात धाव घेणार आहोत.
Sugar Today मॅगझिनच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून लाईक करा. आमच्या वेबसाईटलाही भेट द्या व पाहत रहा साखर आणि सहकार क्षेत्राच्या ताज्या घडामोडी तसेच तज्ज्ञांचे मार्गदर्शन.